ती प्रेरणा तुम्ही शिवचरित्रातनं आणि या महान व्यक्तींकडनं घ्या. मला फक्त एकच सांगणं आहे, या व्यक्तींच्या अनुयायांना आपल्याला आपल्यावर जबाबदारी आहे की आम्ही यांना जाती जातीमध्ये वाटून टाकलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्धांचे, महात्मा फुले माळ्यांचे, शिवाजी महाराज मराठ्यांचे, आम्ही त्यांना जातीत वाटून टाकलं. यांचं काम जातीच्याही पलीकडचं आहे. उगवत्या सूर्याचा रंग भगवा केशरी आहे म्हणून त्यानं स्वतःला कधी हिंदू म्हणून घेतलं नाही. सृष्टीचा रंग हिरवा आहे म्हणून तिनं स्वतःला कधी मुसलमान म्हणून घेतलं नाही. आकाशाचा रंग निळा आहे म्हणून त्यानं स्वतःला कधी नवबौद्ध म्हणून घेतलं नाही. आम्हीच हे रंग आमच्यामध्ये वाटले. त्यामुळे एवढीच विनंती आहे की रंगाचा बेरंग होऊ नये याच्यासाठी या रंगाच्या आतली मोहकता आणि सौंदर्य आम्हाला शोधलं पाहिजे, कारण हे सगळे रंग आमचेच आहेत. आज मला आनंद वाटतोय की भालचंद्र मुणगेकर सरांसारखी एक तपस्वी व्यक्ती आणि मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलचे डीन माझे शब्द ऐकतायत. ही शिवरायांची कृपा आहे. मी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आवर्जून हे माझं जय शिवराय आणि गुड मॉर्निंग पुस्तक आहे. आपल्याला जर हवं असेल तर इथून बाहेर पडलात तर डाव्या बाजूला भाऊ माझ्या या कार्यात मदत करतोय, आपण जरूर घ्या. धन्यवाद.
Thank you, sir. It is now an honor to welcome our esteemed guest of honor, Doctor Bhalchandra Mungekar.